प्रेक्षकांनो, premachigosht या मालिकेत आज त्यांनी छान दाखवलंय. सागर माधवीताईंना कसा मनवतो ते खूप भारी दाखवलंय प्रेक्षकांनो. सागरला आठवतं की पुरू चाफ्याचा गजरा घेऊन येतात माधवीसाठी, म्हणून याने सुद्धा चाफ्याचा गजरा आणला. माधवीताई मुक्ताला म्हणत असतात, मुक्ता आम्हाला ना तुझी काळजीच वाटते बघ यावेळेला. मुक्ता म्हणते, ह्या वेळेला? माधवीताई म्हणतात, हां म्हणजे तसं प्रत्येक वेळेलाच वाटते काळजी, मी आई आहे ग तुझी. अगं मुक्ता तू ना चार चौघींसारखी नाही आहेस. आजकालच्या पोरी बघते ना मी काय चाललेलं असतं त्यांच्या आयुष्यात, नवीन ट्रेंड्स काय, रील्स काय, अगं वीकेंड टू वीकेंड जगतात आजकालच्या पोरी. म्हणजे असं प्रत्येक वेळेला सोशल मीडियावर काय आयुष्याच्या रील वगैरे टाकायच्या, शॉपिंग, पार्टी, काय हे सगळं, बाकी काही महत्त्वाचं नाही का? अवघड वाटतं ग मला हे वातावरण बघून. माझी मुक्ता अशी नाही आहे. मुक्ता तुझं काम, क्लिनिक हे सगळं तू महत्त्व देऊन तुझ्या घरच्या लोकांना, परिवाराला महत्त्व देते. मुक्ता म्हणते, अगं आई असंच असायला हवं ना. तेव्हा माधवीताई म्हणतात, हो गं बाळा, पण अति चांगलं असणं पण घातक ठरू शकतं. अति चांगुलपणानं तुझा स्वतःच्या आधी दुसऱ्यांचा विचार करणं हे तुला त्रासदायक ठरेल मुक्ता. मुक्ता म्हणते, अगं आई दुसरं कोण आहे, ही सगळे आपलीच माणसं आहे ना, सई आपली आहे आणि आदित्य सुद्धा आपलाच आहे ना. अगं आई ती सावनी आणि हर्षवर्धन जे काही आदित्यसाठी खर्च वगैरे करतात ना, तो त्यांचा स्वार्थीपणा आहे. एकदम आदित्यच्या मनात विष कालवायचं आहे त्यांना सागरबद्दल. अगं आई विश्वास ठेव माझ्यावर, मी खरं सांगतेय. माधवीताई म्हणतात, असू शकतं. तेव्हा मुक्ता म्हणते, आई मला असं वाटतं तो किती रिॲक्ट करत असेल ना तरी मला वाटतं तो अजून हाताबाहेर नसेल गेला. अगं परवा मी पाहिलं होतं ना, सई त्या दिवशी आपुलकीने शाळेत गेली होती त्याच्याशी बोलायला आणि तो पण तेवढ्याच आपुलकीने बोलत होता सईशी. म्हणजे सागर सांगत होते मध्ये काहीतरी ते खायला घेऊन गेले होते ना त्याला, कालवण का काय ते, म्हणजे आधी त्याने जरा रागराग केला सागरचा, पण मग खाल्लं म्हणे त्याने आवडीने ते. म्हणजे त्याला त्याच्या आजीच्या हातचं फार आवडतं ग. म्हणजे तो खूप मिस करत असेल ना, प्रेमासाठी आसुसलाय ग तो. खरं तर दोघेसुद्धा, सागरसुद्धा आणि आदित्य पण. म्हणजे सागरनं इतके लहान मुलांसारखे खुश होतात ना आदित्यशी फोनवर जरी बोलले तरी, घरभर आनंदाने ते वावरत असतात. म्हणजे आत्ता जो काही तो ह्यांचा द्वेष करतो ना सागरचा, आदित्य असं सागरला उलटं सुलटं ऐकवत असतो. मला असं वाटतं ना आई, हे सगळे त्याच्या मनातले प्रश्न आहे, हे किती काळ साठलेत हे आपल्याला माहिती नाहीये ग. आणि काय झालंय माहितीये का, सागरला ना त्याच्या प्रश्नाची उत्तरं द्यायला संधीच मिळाली नाहीये. त्याला जेव्हा त्याच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं मिळतील ना, तू बघ त्या दिवशी त्याचा सगळा कडवटपणा निघून जाईल आणि तो सागरकडे परत येईल. असं झालं तर इतकी वर्ष सागरचं राहून गेलेलं स्वप्नही पूर्ण होईल ना. माधवीताई म्हणतात, तू प्रयत्न करणार आहेस मग होईलच, स्वामींवर सोडून देऊयात सगळं काही आपण. जे भलं आहे ना बाळा तेच घडो, एवढीच अपेक्षा करू शकतो आपण. आता सागर माधवीताईंकडे आलाय आणि मुक्ता घरातच आहे बरं का. आता ह्या माधवीताई दरवाजा उघडतात. सागर म्हणतो, आई ऐका ना, मला महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे तुमच्याशी. आता माधवीताई त्याला म्हणतात, या ना आत या. आता सागर आल्या आल्या त्यांना चाफ्याचा गजरा देतो आणि म्हणतो, हे घ्या, तुम्हाला आवडतो ना. माधवीताई म्हणतात, ओहो पुरुनी सांगितलं का तुम्हाला, सॉरी हं सागरराव, वाईट नका वाटून घेऊ.
तुम्हाला गंमत सांगते मी, म्हणजे तुम्ही मला कुठलीही फुलं द्या पण चाफा मात्र मला पुरूंच्याच हातचा आवडतो. मग सागर विचार करतो मनात, झालं खाल्ली माती मी. मग आता माधवीताई म्हणतात हरकत नाही, मी मुक्ताला देऊन येते. मग सागर म्हणतो थांबा ना, मला ना आज एका गोष्टीसाठी तुमच्या मदतीची गरज आहे. माधवीताई म्हणतात अरेच्चा, आज काय मदत दिवस आहे की काय, म्हणजे माधवी मदत दिवस, सगळेच जण आज माझ्याकडेच मदत मागताय. सागर म्हणतो म्हणूनच मी तुम्हाला फुलं आणली आहेत, तुम्हाला खुश करावं म्हणून. माधवीताई हसतात आणि म्हणतात बोला ना, अहो हे सगळं करायची तुम्हाला गरज नाहीये, काय काम नाही तुमचं, काय काम आहे ते सांगा ना मला. सागर म्हणतो बसा ना तुम्ही इथे, म्हणजे आपण उभ्या उभ्या नको बोलूयात, खाली बसून बोलूयात, तुम्हीच माझं काम करू शकता. मग आता सागरने माधवीताईंना अगदी विश्वासात घेऊन सांगितलं की मुक्ता, आता तो पुढे काही बोलणार तेवढ्यात माधवीताई म्हणतात अरे बापरे, म्हणजे तुमचं आणि मुक्ताचं काही भांडण झालंय का? सागर म्हणतो नाही नाही, मला ना मुक्ता माझ्या प्रोडक्टसाठी मॉडेल म्हणून हवी आहे. इकडे सावनी कोणाला तरी विचारत असते कोण आहे त्याची मॉडेल, सांग लवकर मला. तेव्हा तिकडनं उत्तर येतं मला माहिती नाही आहे. आता सावनी विचार करते कोण असेल या सागरची मॉडेल. सावनीची तगमग तगमग सुरू आहे. हर्षवर्धन म्हणतो काही कळलं का तुला सावनी? तेव्हा सावनी म्हणते नाही ना, सगळ्या जुन्या कॉन्टॅक्ट्सला कॉल करते मी पण कुठून काहीच कळत नाहीये. हा सागर कोणाबद्दल बोलतोय ना ते काहीच कळत नाहीये. आता इकडे हा सागर खूप भारी मनवतो हा माधवीताईंना. <laughs> माधवीताईंना गैरसमज होतो. त्या म्हणतात अच्छा मुक्ता म्हणजे ती साऊथ इंडियन मॉडेल हवी आहे का तुम्हाला? तेव्हा सागर म्हणतो अहो नाही नाही, तुमचा गैरसमज होतोय, मुक्ता म्हणजे आपली मुक्ता. आता माधवीताई म्हणतात काय, आपली मुक्ता आणि मॉडेल? सागर म्हणतो अहो तुम्हाला माहिती नसेल पण त्यांच्यात ना कमालीची ग्रेस आहे, त्यांचे लुक, त्यांचे वॉक, त्यांची पर्सनॅलिटी खूप मस्त दिसतात त्या, एवढा कॉन्फिडन्स आहे त्यांच्यामध्ये, पण तरी साधेपणा आहे की म्हणजे तुम्हाला माहिती नसेल. आता माधवीताई म्हणतात अहो सागरराव मला कसं माहिती नसेल हो, आई आहे मी तिची, लहानाचं मोठं केलंय मी तिला. <laughs> सागर म्हणतो तुम्हाला माहिती आहे सगळं, म्हणूनच मी तुमच्याकडे आलोय. नाही कदाचित त्या म्हणजे कदाचित काय माझं ते ऐकणारच नाहीये, पण माझी इच्छा आहे की तुम्ही त्यांना मनवावं, कन्व्हिन्स करावं यासाठी. मी नेक्स्ट टाइम ते चाफ्याचा गजरा नाही आणणार. माधवी ते म्हणतात नाही ते सगळं ठीक आहे, म्हणजे हे काम काही वाईट नाही आहे, पण आमची मुक्ता शिकून सवरून डॉक्टर झाली आहे, तुम्ही एकदम करिअरबद्दल म्हणजे सागर म्हणतो नाही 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 करिअर नाही बदलायचं आहे त्यांना, फक्त ह्या एका प्रोडक्टसाठी मॉडेलिंग करायची. माधवी ते म्हणतात हा ठीक आहे, अच्छा म्हणजे हरकत नाही आहे, पण अहो सागरराव खरं सांगू का, राग नका मानू, पण काय आहे ना तिला हवं ना तेच ती करेल, म्हणजे मला नाही वाटत ती माझं एवढं ऐकेल वगैरे. सागर म्हणतो अहो असं काय करताय, मला असं वाटलं की तुम्हीच त्यांना कंट्रोलमध्ये ठेवू शकता, sorry I mean to say convince करू शकता. माधवीताई म्हणतात हो पण तिने ठरवलं ना एकदा की ती कोणाचंच ऐकत नाही. सागर म्हणतो हाच तर प्रॉब्लेम आहे ना मुक्ताचा, समोरच्या माणसाचं ते ऐकूनच घेत नाही. नाही नाही म्हणजे आई हे बघा, आपल्या प्रॉडक्टसाठी आपल्या माणसाला मी मॉडेलिंग करायला सांगतोय, काहीतरी कारण असेल ना त्यामागे, तुम्ही बोलून बघा ना त्यांच्याशी. आता ही मुक्ता हे सगळं ऐकत असते. मुक्ता विचार करते की हा आईला का कन्व्हिन्स करतोय यासाठी. आता सागर म्हणतो आई ऐका ना प्लीज, तुम्हीच कन्व्हिन्स करू शकता त्यांना. अहो आई आपलं घरचंच आहे ना मॉडेलिंग, काही हरकत नाही ना करायला. माधवी ते म्हणतात नाही तुमचं बरोबर आहे, घरचंच आहे, करायला काही हरकत नाही आहे, बोलेल मी तिच्याशी. तशी आमची मुक्ता ना जरा लाजाळू आहे. आता लाजाळू हा शब्द ऐकल्यानंतर सागरला खूप खोकला यायला लागतो. <laughs> माधवीताई म्हणतात, काय झालं सागरराव? सागर म्हणतो, नाही म्हणजे त्यांचा प्लस पॉईंट आहे ना हा लाजाळू, कॉन्फिडंट, म्हणजे म्हणूनच हाच तर हवा ना आपल्याला प्लस पॉईंट. करतील ना त्या मॉडेलिंग. आता माधवीताई म्हणतात, कसं सांगू मी तुम्हाला, तिने कधी केलं नाही आहे मॉडेलिंग. पण सागर म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही ऐका ना माझं, म्हणजे सईसाठी करू शकता ना त्या हे सगळं, आदर्श आई असल्याचं एक्झाम्पल सेट करू शकता ना त्या सईसाठी. <laughs> मुक्ता इकडे हातवारे करते की सागर काय मनवतोय माधवीताईंना. आता सागर म्हणतो, अहो असं काय करताय, म्हणजे मुक्ताला सईसमोर एक आदर्श घडवून देता येईल ना की कशी कशी आई करते, काय काय करते, मग तुम्ही मनवाल ना मुक्ताला मॉडेलिंगसाठी. आता इकडे सावनी विचार करते, अरे कोण असेल या सागरची मॉडेल, का नुसतं फेकतोय हा. हर्षवर्धन म्हणतो, नाही नाही नाही, मी जेवढं सागरला ओळखतो ना तो कॉन्फिडंट असल्याशिवाय हा प्लॅन समोर सांगणारच नाही आहे कोणाला, आणि तू एवढी ओव्हर कॉन्फिडन्स होऊ नकोस. सावनी म्हणते, अरे पण कोण असणार आहे ही मॉडेल, तो सांगत का नाही आहे सगळ्यांना, खरंच कोणी असती ना तर आतापर्यंत सागरने समोर आणली असती ना तिला. अरे हर्षवर्धन, सागरनं फक्त वेळ मारून देतोय, आता उगाचच 10 लोकांच्या हातापाया पडत असेल माझ्यापेक्षा चांगली मॉडेल मिळावी म्हणून. मला नाही वाटत त्याला एवढ्या कमी वेळेमध्ये एवढी माझ्यासारखी सुंदर मॉडेल मिळेल. आता त्या सागरच्या प्रोडक्टची मॉडेल मीच होणार, आधी तर मी मॉडेल होणार, मग हळूहळू मी त्याच्या बिझनेसमध्ये शिरणार, मग मी त्याच्या घरात शिरणार आणि मग पुन्हा त्याच्या आयुष्यात शिरणार, आणि एकदा का आतपर्यंत शिरले ना मग एकच वार करेल आणि सागर मुक्ताची सगळी स्वप्न उद्ध्वस्त करून टाकेल मी. सागर म्हणत असतो माधवीताईंना, हे बघा माझा कॉन्फिडन्स आहे, तुम्ही त्यांना सांगितलं की मॉडेलिंग कर तर त्या तुमचा शब्द नाही डावलणार. माधवीताई म्हणतात, म्हणजे बघूया ती शब्द मोडेन का नाही मोडेन, म्हणजे शब्द तर टाकते मी, तोवर तुमच्यासाठी चहा टाकते, बसा हं. आता <laughs> माधवीताई चहा टाकायसाठी म्हणून किचनकडे जाणार, तेवढ्यात मुक्ता समोरच उभी असते. माधवीताई एकीकडे मुक्ताकडे बघताय, एकीकडे सागरकडे बघताय. आता सागरला वाटतं ह्यामध्ये का आडव्या झाल्या. <laughs> मग आता सागर येऊन बघतो तर त्याला मुक्ता दिसते आणि मुक्ता त्याच्याकडे रागाने बघते. सागर खूप घाबरतो आणि म्हणतो, ह्या इथेच आहेत का, असं काय केलं तुम्ही, माझा गेम करून टाकला. <laughs> माधवीताई म्हणतात, मी कशाला गेम करू, अहो तुम्ही मला संधीच दिली नाही बोलायची, तुम्ही लगेच मला तिथे घेऊन गेलात ना हात धरून, बसा बसा म्हणून. सागर म्हणतो, असं काय तुम्ही मला सांगायचं ना हळूहळू. माधवीताई म्हणतात की अहो मी प्रयत्न करत होते सांगायचा, पण मुक्ता घरातच होती ना इथेच. सागर म्हणतो, अच्छा घरातच होत्या का, बरं. हे बघा, मुक्ता म्हणते मला काही बघायचं नाही, ऐकायचं पण नाहीये. सागर बिचारा मागे मागे करतोय आता मुक्ताच्या, ऐका ना माझं म्हणणं, एकदाच ऐका ना. मुक्ता म्हणते, एकदा नाही दोनदा नाही अनेकदा, मला काहीही ऐकायचं नाहीये आणि मी नाहीच म्हणणार आहे. सागर म्हणतो, अहो सईला किती छान वॉक करून दाखवलं तुम्ही. मुक्ता म्हणते, हा मग उद्या जर मी सईला एखाद्या रूममध्ये डान्स करून दाखवला तर तुम्ही काय डान्स शोला वगैरे पाठवणार आहात का? सागर म्हणतो, अहो असं काय करताय, आम्हाला तुमच्यासारख्या मॉडेलची गरज आहे हो. तेव्हा मुक्ता म्हणते, तुम्हाला सायकॅट्रिस्टची गरज आहे.
सागर म्हणतो अरे काहीच दिवसाचा प्रश्न आहे. मुक्ता म्हणते काही दिवसांसाठी? बरं आपण एक काम करूया, एका दिवसासाठी तुम्ही माझ्या क्लिनिकमध्ये या आणि तुम्ही एखादी रूट कॅनलची केस हँडल करा, जमेल का तुम्हाला? सागर म्हणतो हो का नाही, करू शकेल ना मी, तुम्ही जर गाईड केलं मला सांगितलं तर मी करेल ना. मुक्ता म्हणते असं नसतं हो, तुमचं काम, तुमचं पॅशन, तुमचं प्रोफेशन वेगळं आहे, माझं पॅशन वेगळं आहे, सो यातलं काहीही घडणार नाही आहे सागर. एनिवे मला आता या विषयावर काही बोलायचं नाही आहे, आई मी निघतीये, सईची यायची वेळ झाली आहे. मुक्ता तिथून निघून जाते. आता सागर प्लीज प्लीज म्हणतो पण काही मुक्ता ऐकायलाच तयार नाही आहे. आता सागर बिचारा नाराज झाला आहे. आता या माधवीताई म्हणतात असू देत सागर, म्हणजे काय आहे ना, आपण काही गोष्टी मनात ठरवतो त्या उतरतातच प्रत्यक्षात, असं नाही आहे ना. मला असं वाटतं की तुम्हाला दुसरी मुलगी शोधावी लागेल बहुतेक. अहो म्हणजे मॉडेल म्हणून ना, बरं चला चहा घेऊयात आपण. अरे देवा, आता सागरला पडला ना प्रश्न, काय करणार, कसं मुक्ताला मनवणार, म्हणजे आता तो शब्द देऊन बसलाय ते त्याचं चुकलंय असं तो मनात विचार करतोय. सागरला आता कळे ना करावं तर काय करावं, आता कसं मुक्ताला कन्व्हिन्स करावं आणि आता ऐन वेळेवर दुसरी मॉडेल कशी शोधावी. आता त्याने मिहीरला कॉल केलाय आणि फोन केला गेला म्हणतो तो मिहीर ऐक ना प्रॉब्लेम झालाय. मिहीर म्हणतो काय झालं दादूस, घरी ठीक आहे ना? सागर म्हणतो हो रे ठीक आहे सगळं घरी, पण मला ना मॉडेल नाही मिळाली आहे. मिहीर म्हणतो अरे पण सावनीला तूच बोलत होतास ना तुला मिळाली आहे मॉडेल. सागर म्हणतो अरे मी म्हटलो होतो माझ्या डोळ्यासमोर ना मुक्ता मॉडेल म्हणून होते. आता मिहीर म्हणतो काय मुक्ता वहिनी, आपली वहिनी? तेव्हा सागर म्हणतो हो रे बाबा तुझी वहिनी, पण आता ना तिने नकार दिलाय मला. अरे बाबा फुलं बिलं घेऊन गेलो होतो मी तिच्या आईकडे तिला कन्व्हिन्स करण्यासाठी, पण मुक्ताने नाही म्हटलंय रे, ती नाही करणार आहे. अरे पण आता सावनीला मला खाली खेचायचं आणि तिचा इगो मोठा करायचा आहे. मला माहिती आहे रे तिला बिझनेस करण्यात काही इंटरेस्ट नाहीये, तिला ना फक्त मला त्रास द्यायचा आहे. आता ती सईवर आणि मुक्तावर राग काढेल आणि ह्या दोघी माझ्यापासून कशा लांब जातील ना ते बघेल, हेच तिच्या डोक्यात चालू असतं. हे बघ मला ना काही करून हे होऊ द्यायचं नाहीये. मिहीर म्हणतो दादूस तू टेन्शन नको घेऊ. सागर म्हणतो तू काही कर, चांगली मॉडेल अरेंज कर, आपण खूप पैसा होतो, ती मॉडेल मला सावनीपेक्षा चांगली पाहिजे, प्लीज यार, शेवटचे होप्स आहेत तुझ्याकडे माझे आता. मिहीर म्हणतो तू नको काळजी करू दादूस, मी बघतो काय करता येईल ते. आणि प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आणि पुन्हा तोच प्रोमो दाखवलाय. सावनी सह्या करणार तेवढ्या तिथे मुक्ता येते आणि म्हणते मीच आहे सागरच्या प्रोडक्टची नवीन मॉडेल, आणि हे बघून सागर खूप खुश झालाय. तर आता सागर आणि मुक्ताच्या प्रेमाची खरी खुरी गोष्ट आपल्याला लवकरच पाहायला भेटेल अशी आपण आशा करूयात. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि ह्या माझ्या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका. हं, धन्यवाद.